आता आपण कंदिलाचा दुसरा भाग कसा करायचा जॉईन ते पाहणार आहे. हे पहा, हा असा भाग आपल्याला इथे जॉईन करायचा आहे. तर आपण काय करणार आहे, ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. पहा, हा भाग 2 मी तुम्हाला इथे दाखवते आहे. हे पहा, ही अशी सुई काढली. आता इथे परत आपल्याला आपण इथे पिवळा मोती घेऊ, कारण इथे आपला लाल मोती आहे. हा भाग 2 मी तुम्हाला आता दाखवते आहे. हे पहा, ह्याच्यातनं काढली, ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. आता आपल्याला हा खालचा भाग जॉईन करायचा आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपण पुढे ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढू. परत इथे आपण एक हिरवा मोती घेऊ आणि ह्या मोत्यातनं इकडच्या भागातल्या ह्या मोत्यातनं सुई वरती काढू. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतलेला आहे. आता परत ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढायची, ह्याच्यातनं सुई बाहेर काढली, धागा ओढून घ्यायचा. आता इथे एक लाल मोती घेऊ. हा लाल मोती घेतला आणि इकडच्या पानातला हा एक मोती, ह्याच्यातनं सुई बाहेर काढू. आता आपल्याला हा गोल भाग जॉईन करायचा आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढली. परत ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. अशी सुई बाहेर काढल्यानंतर आता इथे आपण एक पिवळा मोती घेऊ. कंदील दिसायला एकदम सुंदर दिसणार आहे. पहा, आता आपण ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढू. परत आपण ह्या एका मोत्यातून सुई बाहेर घेऊ अशी. आता इथे आपण एक लाल मोती घेऊ. ह्याच्यातनं सुई बाहेर काढू. पहा, ह्या मोत्यातनं. आता आपल्याला हा पुढचा भाग जॉईन करायचा आहे. तर आता आपण काय करणार आहे, आता इथे परत एक लाल मोती घेऊ. आणि ह्या मोत्यातनं सुई अशी बाहेर काढू. हे पहा, हा असा आपला हा भाग तयार झाला इथे. आता आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर आता परत ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढू.
पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली आणि आता आपल्याला एक पिवळा मोती घ्यायचा आहे. एक लाल एक पिवळा असे मोती आपल्याला इथे आता जॉईन करायचे आहे. आता आपण ह्या इकडच्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. पहा, आता आपण हा दुसरा भाग जॉईन करतो आहे कंदिलाचा. ह्याच्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर धागा ओढून घ्यायचा आहे. परत आता आपण ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतलेला आहे. आता पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. एक हिरवा मोती आपल्याला घ्यायचा आहे आणि इकडच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. आता आपण परत ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढू. अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर आता इथे आपल्याला एक लाल मोती घ्यायचा आहे आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे आणि परत त्याच्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. दोन भाग आपले जॉईन झालेले आहे. आता आपण इथे एक हिरवा मोती घेऊ. लाल घ्या, हिरवा घ्या, पिवळा घ्या, कुठलाही घ्या. हे पहा, हा मी पिवळा मोती घेतलेला आहे आणि आता ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, आता इकडे आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे. अजून आपल्याला तीन भाग जॉईन करायचे आहे. ही पायच्यातनं सुई बाहेर काढली, आता आपण परत ह्याच्यातनं सुई बाहेर काढू. ह्याशी सुई बाहेर काढल्यानंतर धागा ओढून घ्यायचा आहे. आता एक लाल मोती घ्यायचा आहे आणि ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. पहा, ह्या मोत्यातनं इकडनं सुई बाहेर काढली.
ह्याही मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर हा जो लाल मोती ह्याच्यातून सुद्धा सुई आपण बाहेर काढणार आहे. हे पहा, ह्या लाल मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला एक हा जो मोती आहे तो इकडे जॉईन करायचा आहे. एक हिरवा मोती घेतलेला आहे आणि ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर आता आपण पुढच्या भागाकडे वळू. हे पहा, ही अशी सुई ताण ओढून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला ह्या एका लाल मोत्यातून सुई बाहेर काढायची. ही सुई मी बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतलेला आहे. आता आपण पहा हे दोन भाग, आता हा भाग जॉईन करायचा आपल्याला कंदिलाचा, हा असा भाग जॉईन करायचा आहे. आता इथे आपण एक पिवळा मोती घेऊ आणि ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढू इकडच्या. हा एक मोती ह्या भागातला हा मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतला, धागा ओढून घ्यायचा आहे. आणि परत आता आपण ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढू पुढच्या. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतलेला आहे. आता आपण एक हिरवा मोती घेऊ आणि इकडच्या मोत्यातून सुई बाहेर काढू. पहा, हा इकडचा मोती, ह्याच्यातनं सुई बाहेर काढू. आता हा भाग गोल असल्यामुळे थोडासा जड जातोय पहा जॉईन करायला. आता परत आपण हिच्यातनं सुई बाहेर काढली. हे असं पकडायचं म्हणजे लक्षात येतं कुठल्या मोत्यातून सुई बाहेर काढायची येते. हे पहा, आता आपण इकडनं सुई बाहेर काढली. आता इथे एक लाल मोती घेऊ आणि ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढू इकडच्या. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढली, धागा ओढून घेतलेला आहे. आता आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. अशी सुई बाहेर काढून घेतली आणि परत एक पिवळा मोती ओवू. आणि ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. हा इकडचा एक मोती, अशी सुई बाहेर काढली. पहा, धागा ओढून घेतलेला आहे. आता आपण परत ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढू. अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतलेला आहे. आता आपला एकच भाग जॉईन करायचा राहिला. पहा, शिकवता शिकवता आपण इथपर्यंत येऊन गेलेलो आहे. आता आपल्याला एक हिरवा मोती घ्यायचा आहे आणि ह्या पानातला, ह्या भागातला हा जो मोती आहे ह्याच्यातून सुईवरती काढतोय पहा आपण. इकडनं अशी सुईवरती काढून घेतली, धागा ओढून घेतलेला आहे. आता आपण ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढली. पहा आपला कंदिलाचा आकार इथे तयार होत आलेला आहे. तर आपण एक लाल मोती घेऊ आणि ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. हे पहा, हा एक लाल मोती, ह्याच्यातनं सुई बाहेर काढली पहा. आता आपल्याला काय करायचं, ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. आता एकच भाग आपला जॉईन करायचा राहिलेला आहे. तर मी ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, इथनं अशी सुई बाहेर काढून घेतली. आता आपण एक हिरवा मोती घेऊ. लालमध्ये हिरवा पण रंग खूप छान दिसतो, त्याच्याकरता एक हिरवा रंग घेतला. ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. हा भाग झाला. आता आपला हा एवढाच भाग जॉईन करायचा राहिलेला आहे. तर आता आपण काय करणार आहे, ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता आपल्याला इथे एक लालच मोती घ्यायचा आहे. हा एक लाल मोती आपला इथे आहे, त्याच्याकरता आता इथे परत एक लाल मोती घेऊ आपण. तुम्हाला शिकवलेलं समजलं की नाही मला सांगा. हे पहा, मी अशी सुई बाहेर काढून घेतली ह्या मोत्यातनं. हा असा आपला हा भागसुद्धा जॉईंट होत आलेला आहे. आता आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, हा एक भाग रिकामा सोडायचा. आता आपण ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहे. आपला कंदिलाचा भाग तयार होत आलेला आहे. एक पिवळा मोती घेऊ आणि इकडच्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. हा इकडचा मोती वरचा हा सोडायचा आहे आपल्याला, हा एक भाग सोडायचा आहे इथला. आता आपण ह्या एका पिवळ्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढू. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा आहे. आणि परत आता आपण ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढू, लगतचा पांढरा मोती. हाही भाग आपला जॉईन झाला पहा. इथे आता आपण एक हिरवा मोती घेऊ. काही नाही, फक्त समोरासमोरून मोती आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहे पानं करून. एकदम सोपा कंदील आहे. हे पहा, इथून सुई बाहेर काढली आपण. आता आपण ह्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढू. आता इथे आपण एक लाल मोती घेऊ. आता ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढू वरच्या. ही सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतलेला आहे. हे पहा, आपला हा भागसुद्धा इथे तयार होत आलेला आहे.
हा एक भाग सोडायचा आहे, त्याच्याकरता मी आता ह्या एका पांढऱ्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढते आहे. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर इथे आता आपण एक पिवळा मोती घेणार आहे. पहा, अशा प्रकारे आपला हा कंदील तयार होत आलेला आहे. आता इथे आपला शेवटचाच हा एक मोती टाकून हा भाग आपला जॉईंट होईल. आता आपण ह्या मोत्यातनं सुद्धा सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि इथे आता एक लाल मोती आपण घेऊ. बघा, अशा प्रकारे आपला कंदिलाचा आकार इथे तयार झालेला आहे. आता आपण ह्या सगळ्या मोत्यांमधनं सुई परत बाहेर काढून घेणार आहे. आता आपल्याला ह्याला खाली लटकन लावायचे आहे. हे पहा, हा आपला इथे कंदील तयार झालेला आहे. आता इथे आपण गाठ पाडून घेऊया. हे पहा, हा असा आपला इथे कंदिलाचा आकार तयार झालेला आहे. हा आपला खालचा भाग झालेला आहे. आता इथे आपण लटकन लावूया आणि इथे वरती धराला बेल्ट करूया. आता मी ह्या मोत्यातून सुई बाहेर काढते आहे, गाठ पाडून घेते आहे धाग्याला.
ही अशी गाठ पाडून घेतली. आता आपण ह्याच्यातनं सुई बाहेर काढूया. ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता इथे आपण एक पांढरा मोती, एक लाल मोती, हे पहा, एक पांढरा मोती, एक हिरवा मोती, एक पिवळा मोती, परत एक लाल मोती, परत एक पांढरा मोती, परत एक हिरवा मोती, परत एक पिवळा मोती, एक लाल मोती, असे मोती ओवून घेतल्यानंतर आपल्याला इथे छोटासा इथे बेल्ट तयार करायचा आहे. पहा, हा असा बेल्ट आपण इथे तयार करून घेणार आहे. आता आपण ह्या एका पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, ही अशी सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे. असा आपला छोटासा आकाश कंदील इथे तयार झालेला आहे. आता खाली आपल्याला लटकन लावायचे आहे. तर लटकन कसे लावायचे ते मी तुम्हाला सांगते. हा भाग कापून घेतला. हे पहा, असा आपला आकाश कंदील इथे तयार झालेला आहे. आता आपण इथे लटकन लावून घेऊया. लटकन आता मी तुम्हाला छोटे छोटे दाखवणार आहे, कारण काय आता आपल्याला दोरा इथे नाहीये लटकन करायला.
इथे परत तुम्हाला बनवायचे असेल ते एक पांढऱ्या मोत्यांची लाईनसुद्धा तुम्ही बनवू शकतात, म्हणजे खूपच सुंदर दिसणार आहे. पण आता आपल्याकडे वेळ पण कमी झालेला आहे. हे पहा, इथे आता आपण लटकन लावून घेऊया.
आता आपण लटकनसुद्धा कंदिलाला लावून घेतलेले आहे आणि अशा प्रकारे आपला मोत्याचा आकाश कंदील इथे तयार झालेला आहे. आता आपण इकडे सुद्धा 2-3 लटकन लावून घेऊ.
हे पहा, अशा प्रकारे आपला मोत्याचा आकाश कंदील तयार झालेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.